महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
उरण करंजा रस्त्याची दुरवस्था झाल्याने उरण प्रवासी नागरिक नाराजी व्यक्त करत आहेत. रस्त्याच्या दोन्ही साईडला पाईपलाईन, जिओ फायबर लाईन इतर बाबींसाठी खोदकाम केले आहे. तसेच रस्त्यात खड्ड्यांचे साम्राज्य झाले आहे. उरण करंजा हा वर्दळीचा रस्ता आहे आणि या रस्त्यावरून चांजे ग्रामपंचायत हद्दीत 25 ते 30 हजार नागरिक तसेच रेवस ते करंजा बोट प्रवास करण्यासाठी नागरिकांची वर्दळ चालू आहे. तसेच करंजा बंदरावर चालू असलेले प्रोजेक्ट म्हणजे करंजा बंदर, करंजा टर्मिनस याची अवजड वाहनांची वाहतूक या रस्त्यावरून होत असते. त्यामुळे अवजड वाहनांची ये जा, त्यात रस्त्यात खड्डे, त्यामुळे वाहतुकीसाठी हा रस्ता धोकादायक झालाय. उरण करंजा रस्त्यावर गंभीर अपघात होण्याआधी सार्वजनिक बांधकाम विभाग उरण, जिल्हा परिषद, सिडको आणि चांजे ग्रुप ग्रामपंचायतीने पावसाळ्यापूर्वी सदर रस्त्याच्या दुरुस्तीचे काम हाती घ्यावे अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते व नागरिक यांनी केली आहे. मान्सून पूर्वतयारी 2024 या नैसर्गिक आपत्तीच्या अनुषंगाने उपाययोजना करण्यासाठी व विविध खात्यांच्या अधिकाऱ्यांसमवेत चर्चा करण्यासाठी उरणचे तहसीलदार डॉक्टर उदय कदम यांनी विविध खात्यांच्या अधिकाऱ्यांसमवेत मान्सून पूर्व आढावा बैठकीचे आयोजन बुधवार दिनांक 22 मे 2024 रोजी पंचायत समितीच्या सभागृहात केले होते. यावेळी उरणचे तहसीलदार डॉक्टर उदय कदम यांनी सांगितले की तालुक्यातील संबंधित अधिकारी वर्गाने आपापल्या हद्दीतील कामांचा आढावा घेऊन रेंगाळत पडलेल्या कामांना गती देण्याचे काम करावे, जेणेकरून यावेळी तरी उरण तालुक्यात नैसर्गिक संकट ओढावणार नाही. यावेळी उरण नगर परिषदेचे मुख्याधिकारी समीर जाधव, उरण पंचायत समितीचे अधिकारी डाबेराव, उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र कोते, महावितरण कंपनीचे उपअभियंता विजय सोनावणे, पोलीस अधिकारी सह विविध खात्यांचे अधिकारी, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच सह ग्रामसेवक उपस्थित होते. सिडको प्रकल्पग्रस्त 95 गावातील प्रकल्पग्रस्तांची गरजेपोटी बांधलेली घरे नियमित करण्यासाठी CIDCO joint managing director Shri Dilip Dhole यांच्यासोबत मीटिंग झाली. त्यात 25 फेब्रुवारी 2022च्या शासन निर्णय GR मध्ये योग्य त्या सुधारणा करण्याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील चणेरे ग्रामपंचायत दर मंगळवारी आठवडा बाजार भरतो. भरपूर लोक सुक्या मासळीच्या बाजारासाठी येतात, पण अनेक महिने येथे येणाऱ्या लोकांसाठी शौचालयाची चांगली सुविधा नाही. अनेक वाटसरूंना पाणी पिण्यासाठी पाणपोई नाही. दर बाजाराच्या दिवशी ग्रामपंचायतकडून बाजारात येणाऱ्या छोट्या दुकानदारांकडून कर वसुली केली जाते. मग हा पैसा कुठे वापरला जातो? याबाबत संबंधित प्रशासनाने नागरिकांच्या अडचणी लक्षात घेऊन पिण्याच्या पाण्याची सोय व स्वच्छ शौचालयाची सोय करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.